आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते म्हणून ज्यांची ओळख आहे ते माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचं काल नारायणगाव येथील राहत्या घरी प्रदीर्घ आजारानं निधन झालंय. त्यांचा अंत्यविधी आज सायंकाळी 4 वाजता हिवरे बुद्रुक, तालुका जुन्नर येथे होणार आहे. आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर 1989 साली पुन्हा एस काँग्रेस पक्षातून त्यांनी तालुक्याची आमदारकी भूषवली आहे. शरदचंद्र पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी काम करत 2004 साली काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर आमदारकी लढवत पुन्हा एकदा विजयाची माळ आपल्या गळ्यात पाडली. तसेच 2009 साली ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवत मोठ्या मताधिक्यानं आमदार म्हणून निवडून आले होते. शरदचंद्र पवार साहेबांचे ते अगदी जवळचे विश्वासू कार्यकर्ते म्हणून प्रसिद्ध होते. आमदारकी भूषवत असतानाच त्यांनी कृष्णा खोरे महामंडळाचं अध्यक्षपद देखील भूषवलं होतं. करडा आवाज, अधिकाऱ्यांवर वचक, कार्यकर्त्यांना बळ देणारा सर्वसामान्यांचा आधार काल हरपला. गेली 10 वर्षांपासून ते प्रदीर्घ आजारानं ते राजकारणातून निवृत्त झाले होते आणि त्यांच्या पश्चात मधला मुलगा अतुल हा त्यांचा राजकीय वारसा जपत आहे. आज अतुल बेनके हे तालुक्याचे आमदार म्हणून काम पाहत आहेत. वल्लभशेठ बेनके यांच्या पश्चात मोठा मुलगा अमोल, अतुल आणि अमित अशी 3 मुले, पत्नी राजश्रीताई, सुना नातवंडे असा मोठा परिवार आहे. साहेबांच्या जाण्यानं तालुक्याचा बुलंद आवाज हरपलाय. त्यांच्या जाण्यामुळे नारायणगाव तालुक्यातील बहुसंख्य शाळा तसेच व्यापारी वर्गानं आपली दुकाने बंद ठेवली आहेत. त्यांचा अंत्यविधी मूळ गाव असलेल्या हिवरे या ठिकाणी 4 वाजता होणार आहे.
आणि खरोखर ही खूप दुर्दैवी घटना आहे आणि तालुक्याचं एक फार महत्त्वाचं असं एक नररत्न खरं तर हरपलं आहे. तालुक्याचं फार मोठं नुकसान झालं आहे जुन्नर तालुक्याच्या संपूर्ण जडणघडणीमध्ये. म्हणजे कायम आम्ही लहानपणापासून त्यांचा उल्लेख हा कायम जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते म्हणूनच करत होतो. माझ्या वडिलांचे त्यांचे मैत्रीचे संबंध होते, त्यामुळे अगदी लहानपणापासून घरी येणं जाणं होतं. इतकंच नाही तर नंतर कलाक्षेत्रात, समाजकारणात, राजकारणात येण्याच्या आधी कलाक्षेत्रात आल्यानंतरसुद्धा पहिल्यांदा जेव्हा शिवनेर भूषण पुरस्कार देताना पाठीवर कौतुकाची थाप, म्हणजे खरं तर ते केवळ आमदार नव्हते, ते घरातले एक सदस्य होते आणि हे केवळ माझ्या नाही, तालुक्यातल्या अनेकांच्या किंवा प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरातले ते सदस्य होते. कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं काय असतं आणि त्याचबरोबर खरं तर कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना समाजकारणात, राजकारणात स्वतःचा एक असा ठसा उमटवण्यासाठी अनेकांचं प्रेरणास्थान हे बेनकेसाहेब होते आणि त्यांच्या जाण्यानं ही खरोखर तालुक्याची फार मोठी हानी झाली.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.